ओम साईराम. कैलासवासी र श्री पुजारी यांचा एक अनुभव त्यांच्या शब्दात आपणास सांगत आहे. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. श्री पुजारी म्हणाले, एकोणीसशे त्र्याहत्तर ते शहात्तर या कालावधीत साईनाथ हे चरित्र मी लिहिले. ते श्री साईलीलेतून क्रमशः प्रसिद्ध झाले. ते भक्तांना आवडले म्हणून मी ते स्वतःच छापले. बारीक टायपातील तीनशे पंच्याहत्तर पाने इतके हे पुस्तक झाले. शिर्डी संस्थानचे कोर्ट रिसिव्हर का सी पाठकसाहेब यांच्या प्रेमळ उत्तेजनामुळे हे चरित्र मी लिहिले. साहजिकच या चरित्रास त्यांनी दोन शब्द लिहावेत अशी माझी इच्छा होती, म्हणून मी त्यांच्या पत्राची वाट शेवटच्या दिवसापर्यंत पाहिली, पण त्यांचे पत्र आले नाही. आले ते स्वतःच. त्यावेळी पुस्तक छापून हातावेगळे झाले होते. फक्त कवरवरील श्री बाबांचे चित्र छापायचे बाकी होते. मी पुण्यात राहतो त्या चार मजली इमारतीच्या तळमजल्यास मालकांचा प्रेस आहे, तेथे मी होतो. तोचवरून काशी पाठक साहेब आल्याचा निरोप आला. ताबडतोब मी वर आलो. छपाई चालू असलेले श्री बाबांचे रंगीत चित्र माझ्या हाती होते. ते मी त्यांना दाखविले. जणू श्री बाबा त्यांच्या भेटीस आले. पाठक साहेबांनी मला विचारले, काही अनुभव आला का? मी नकारात्मक उत्तर दिले. पण श्री बाबांचा त्यांना निरोप होता. त्याप्रमाणे बरोबर साडेचारच्या ठोक्याला ते आले होते. अर्थात श्री बाबांचा त्यांना असलेला निरोप त्यांनी त्यावेळी मला सांगितला नाही. ते एवढेच म्हणाले, शिर्डीला केव्हा येणार? मी म्हणालो, काही थोड्या प्रती बांधून होताच मी येईन. त्याप्रमाणे एकोणीसशे शहात्तरच्या श्रावण महिन्यात मी निघालो. बरोबर दोन भक्त होते. त्यांनी स्वामी स्वरूपानंदांचा अनुग्रह घेतलेला होता. ते उत्तम साधकही होते. पैकी एकाचं नाव श्रीराम आठवले तर दुसऱ्याचे नाव ज धो तुळपुळे. दुपारी दोनच्या बसने आम्ही निघालो. तो शनिवार होता. दुसऱ्या दिवशी रविवार होता. आठवले म्हणाले, रविवारी संध्याकाळी आपण परत येऊ ना? मी म्हटले, निश्चितपणे परत येऊ. दुपारी दोन वाजता शिर्डीहून बस आहे. ती येथे बरोबर सात वाजता पोचते. रात्री आरामात घरी विश्रांती घेऊन सकाळी नेहमीप्रमाणे तुम्ही नोकरीवर हजर होऊ शकाल. तरीही आठवल्यांचे मन शंकित झाले. ते पुन्हा म्हणाले, आपण निश्चित पोचू ना? मी त्यांना म्हटले, हो हो, निश्चितपणे पोचू. बाबा तुम्हाला सातच्या ठोक्याला या स्टँडवर आणून सोडतील, मग तर झाले ना. शिर्डीत आम्ही रात्री पोहोचलो. मी लिहिलेल्या चरित्रातील काही भागाचे वाचन आठवल्यांनी श्री साईबाबांसमोर केले. पहाटे चार वाजता उठून डोक्यावर छत्री धरून पावसात उभे राहून मी अभिषेकाची तिकिटे काढली. सात वाजले तसे अभिषेकासाठी समाधी मंदिराच्या मंडपात येऊन बसलो. आपला नंबर येण्याची वाट पाहू लागलो. एवढ्या संस्थांचा शिपाई माझ्याकडे आला. म्हणाला, साहेब आपणास बोलावीत आहेत.
साहेब म्हणजे कोर्ट रिसिव्हर का सी पाठक साहेब. ते समाधीच्या चौथऱ्यावर सपत्नीक बसले होते. संस्थांची पूजा त्यांच्या हस्ते आज होणार होती. पूजेची उपकरणे शुभ्र चांदीची होती. पाटसुद्धा चांदीने मढवलेला होता. पाच ताट, पाच तामणे, पाच अभिषेक पात्रे, बेसनाचे प्रसादाचे लाडू असा दरबारी थाट होता. त्यात आम्ही तिघे समाविष्ट झालो. अर्थात हे सर्व नियोजित होते. चार ब्राह्मणांनी जवळजवळ पाऊण तास आमच्याकडून अभिषेक पूजा करून घेतली. चरित्राच्या सात प्रती रात्रभर श्री बाबांच्या चरणाशी विसावल्या होत्या. त्या पाठक साहेबांनी उचलून हाती घेतल्या. चार ब्राह्मणांच्या वेदोक्त आशीर्वादांसह समाधीवर माझ्या हाती घातल्या. त्या हाती घालताना पाठकसाहेब गहिवरले. उजव्या हाताने मला कवटाळून समाधीच्या पायऱ्या उतरले. प्रसाद घेऊन आम्ही दुपारच्या दोनच्या गाडी निघणार हा आमचा मनोदय मी पाठक साहेबांना सांगितला. त्यावेळी ते काही बोलले नाहीत. नंतर शिपायाकरवी गेस्ट हाऊसमध्ये मला निरोप आला. सर्व बाजूंनी नद्या भरल्या आहेत. पुराच्या पाण्याखाली सर्व रस्ते गेले आहेत. आज मुक्काम करावा, उद्या जावे. या निरोपामुळे आठवले हवालदिल झाले. सोमवारची रजा त्यांनी काढली नव्हती. कोणत्याही परिस्थितीत त्यांना आज दुपारी दोनच्या गाडीने निघणे भागच होते. मी त्यांना म्हटले, काळजी करू नका, बाबा तुम्हाला अगदी वेळेवर पुण्यास पोचवतील. परंतु आठवल्यांना विश्वास वाटेना. त्यांच्या मनाची धाव पुण्याकडेच होती. तुळपुळ्यांना घेऊन त्यांनी एस टी स्टँड गाठले. तेथे त्यांना कोणी दिलासा दिला. चितळी रेल्वे स्टेशनला जाणारी गाडी आता आहे, ती पकडून रेल्वे गाठून तुम्ही आधी दौंडला जा, तेथून पुण्यात जा. उद्या सकाळपर्यंत निश्चितपणे तुम्ही पुण्यात पोहोचाल. आठवले स्टँडवरून धावतच समाधी मंदिरात आले. बाबांचा निरोप घेण्यात अजूनही मी गढलो होतो. मला बाबांना सोडवत नव्हते. तरीही मी आत्मविश्वासाने शांतपणे त्यांना म्हणालो, काळजी करू नका, बाबा तुम्हाला निश्चितपणे वेळेवर पुण्यास पोचवतील. माझे बोलणे त्यावेळी कोणाचंही फोल वाटले असते, पण कसा कोण जाणे, माझ्या मनाचा धीर गेला नाही. आठवल्यांबरोबर मी स्थानकात आलो. चितळी रेल्वे स्थानकात जाणारी बस केव्हाच निघून गेली होती. त्यामुळे आठवले नाराज दिसत होते. आठवले माझ्यापेक्षा वयाने लहान, स्वभावाने अतिलीन. ते काहीही बोलले नाहीत. केवळ माझ्या मागोमाग एखाद्या अजाण मुलाप्रमाणे येत राहिले. एवढ्यात कोणी बातमी आणली, श्रीरामपूरची बस उभी आहे. तिच्यातून आपण श्रीरामपूर रेल्वे स्थानकावर जाऊ, तेथून दौंडमार्गे रेल्वेने पुण्यात जाऊ. ती रेल्वे रात्री अकरा वाजता होती. त्यामुळे श्रीरामपूर येथे स्थानकात उतरताच पावसात भिजत श्रीरामपूर गावाकडे निघालो. हेतू हा की श्रीरामपूर गावातील एखाद्या मंदिरात भजन करीत रात्रीपर्यंत वेळ काढावा, नंतर रेल्वे गाठावी. आम्ही थोडे अंतर चालून गेलो असू नसू, श्रीरामपूरचा आमच्याच गाडीतून उतरलेला एक सहप्रवासी मागून आमच्याजवळ आला आणि म्हणाला, स्टँडवर पुण्याला जाणारी गाडी उभी आहे, ती तुम्हाला मिळेल, पण तिकिटाचे सर्व पैसे आधी भरावे लागतील.
देव पावला असे मनात म्हणून आम्ही परत फिरलो. श्रीरामपूर स्थानकात आलो. पुण्याची गाडी खरीच उभी होती. आनंदाने आम्ही तिकिटाची पूर्ण रक्कम भरली. गाडी चालू झाली, धावू लागली. आता काय, आपण पुण्यात पोहोचलोच असे वाटू लागले. तीन चार मैल गेल्यावर गाडी अकस्मात थांबली. बाहेर डोकावून पाहिले तो समोर भरलेली प्रवरा नदी, विस्तीर्ण पात्र. पुराचे पाणी पुलावर येण्याच्या बेतात होते. धोका टाळण्यासाठी पोलिसांनी पुलाच्या दोन्ही बाजूस गाड्या रोखून धरल्या होत्या. माझे मन अजूनही शांतच होते. मला कसलीच काळजी वाटत नव्हती. बाबा करतील ते प्रमाण, तेच सुखाचे असे मनोमन वाटत होते. सुमारे अर्धा तास पोलिसांनी मोठमोठ्याने गरम चर्चा केली. त्या चर्चेत ठरले की ही गाडी तेवढी जाऊ द्यावी, मात्र प्रवाशांनी खाली उतरून पुलावरून चालत पलीकडे जावे. त्याप्रमाणे सर्वजण गाडीतून उतरलो. प्रवरेचे ते विराट पात्र पाहून मी नतमस्तक झालो. खिशातील एक नाणे नदीला भक्तिभावाने अर्पण करून त्या लोकमातेला मी नमस्कार केला. पुलावरून आम्ही पैलतीरी पोचण्यापूर्वीच आमची रिकामी गाडी पैलतीरावर पोचली होती. आम्ही तिच्या झटपट चढलो. गाडी सुरू झाली आणि पोलिसांच्या शिट्ट्या कानावर आल्या. पुलावरील वाहतूक बंद झाली. गाडी पुण्याच्या दिशेने धावू लागली. तेव्हा कुठे आठवले बोलते झाले. नागपंचमीच्या आजच्या सणाच्या दिवशी शिर्डीत तीन चार हजार भक्त नद्यांच्या पुरामुळे अडकून पडले होते. त्यांच्या घरची मंडळी किती काळजी करीत असतील हा आमचा बोलण्याचा विषय होता. आम्ही तिघे कसे भाग्यवान भक्त असे आम्ही म्हणत होतो. आठवल्यांना शिर्डीत श्रीरामपूरच्या गाडीत बसताना मी सहज विचारले होते, किती वाजले? यावर दोन असे त्यांनी उत्तर दिले. म्हणजे बरोबर दोनच्या गाडीनेच आम्ही निघालो होतो. फरक इतका की अपेक्षित होती ती शिर्डी पुणे गाडी, प्रत्यक्षात मात्र प्रवास चालला होता शिर्डी श्रीरामपूर पुणे असा प्रवास. पुण्यात शिवाजीनगर स्थानकात येऊन गाडी उभी राहिली. आठवल्यांना मी सहज विचारले, किती वाजले? ते म्हणाले, बरोबर सात. आठवल्यांच्या उद्गारामुळे बाबांनी माझी लाज राखली. अर्थात ही गोष्ट नंतर पुष्कळ दिवसांनी माझ्या ध्यानी आली. त्यावेळी एवढेच ध्यानी आले की आठवल्यांना नोकरीवर वेळेवर पोचवण्यासाठी बाबांनी सोय केली होती. जय साईराम. यापुढे असेच अद्भुत अनुभव आपणास सांगण्यात येतील. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जय साईराम.